दरम्यान महाराष्ट्रात मराठी लोकांनी मोर्चा का काढायचा नाही, सरकारकडून दडपशाही सुरू आहे असं मनसे नेते sandeep deshpande यांनी म्हटलेलं आहे. मोर्चा निघणार म्हणजे निघणार असा इशारा देशपांडे यांनी दिलेला आहे. मनसे नेते sandeep deshpande यांनी हा इशारा दिलाय. महाराष्ट्रात मराठी लोकांनी मोर्चा का काढायचा नाही, सरकारकडून दडपशाही सुरू आहे असं sandeep deshpande म्हटले.
मोर्चाला परवानगी मिळते आणि महाराष्ट्रात मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी मिळत नाही. हे कुठलं सरकार आहे? महाराष्ट्राचं सरकार आहे का गुजरातचं सरकार आहे? आणि त्यांना काय वाटलं, आमच्या नेत्यांना अटक केली तर मोर्चा निघणार नाही? जर आमच्या नेत्यांना तुम्ही अटक करताय, मोर्चापासून अटकाव करताय, तर महाराष्ट्रातला सामान्य मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल आणि मोर्चा निघेल म्हणजे निघेल.
केवळ
किती मराठी माणसांना तुम्ही नोटीस देणार आहात आणि किती मराठी माणसांना अटक करणार ते एकदा सरकारने आम्हाला सांगावं.
फलक देखील सगळीकडचे उतरवण्यात आलेले आहेत संपूर्ण मीरा भाईंदर परिसरातले.
ही दडपशाहीच आहे ना पोलिसांची. म्हणजे एका ठिकाणी व्यापाऱ्यांना खुली सूट द्यायची, नरेश, सुरेश, परेश सगळ्यांना खुली सूट द्यायची आणि मराठी माणसांना आत टाकायचं. भोगतील परिणाम याचे, सरकारला ह्याचे परिणाम भोगावे लागतील. ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे नेते, मग ते दुबे असतील, कुबे असतील, चोबे असतील, ज्या पद्धतीने इथे प्रक्षोभक विधानं करतायत, ह्यांना महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायच्या आहेत. पण आम्हाला महाराष्ट्र शांत ठेवायचा आहे. आम्ही असल्या कुठल्याही घाणेरड्या कॉन्स्पिरसीला बळी पडणार नाही आहोत. हे जे षडयंत्र चाललंय हे महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा वाद निर्माण करायचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्षाचं चाललेलं आहे. या षडयंत्राला आम्ही बळी पडणार.
आणि आता पुढची बातमी पाहूयात. मनसे पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. ठाणे, वसई विरार, मीरा भाईंदरमध्ये पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मीरा भाईंदरमधील मोर्चाचे सर्व फलक देखील उतरवण्यात आलेले आहेत. दरम्यान पोलीस दडपशाही करत असल्याचा मनसेकडून आरोप करण्यात आलाय.
आता हे काय सुरू आहे? रात्रभर रात्रभर पोलीस लोकांच्या घरी जात आहेत, लोकांना अटक करतायत. परंतु आज 8 जुलैला मराठी माणसं एकवटणार, एकत्र येणार. मीरा भाईंदरमध्ये मराठी माणसाला डिवचण्याचा प्रकार झाला, मराठी माणसाविरोधात मोर्चे निघाले, तेव्हा कुठे गेली होती व्यवस्था सर्व? तेव्हा का नाही त्यांना नोटीस पाठवल्या? त्यांच्या घरी का नाही गेले? फक्त दडपशाही मराठी माणसालाच स्वतःच्या राज्यामध्ये अत्यंत दुर्दैवी आहे, याचा आम्ही निषेध करतो.